आठ वर्षीय चिमुकलीवर अत्याचार प्रकरणी तिघांना वीस वर्ष सश्रम कारावास. मेहकर जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. लोणार तालुक्यातील वेणी येथील रहिवासी असलेल्या तीन आरोपींनी मेहकर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावामधील आठ वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पाच ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी मेहकर पोलीस ठाण्यात तक्रार देताच तत्कालीन ठाणेदार निर्मला परदेशी यांनी आरोपी पवन इंगळे यांच्यासह दोघे सख्खे भाऊ विनोद जाधव आणि अमोल जाधव यांच्याविरुद्ध पोक्सोसह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सरकारी पक्षाचे साक्षीदार, पीडितेचा जबाब आणि सरकारी पक्षाचे वकील ॲडव्होकेट जी जी पोकळे व ॲडव्होकेट जे एम बोदडे यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून मेहकर जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश चंदगडे यांनी तिन्ही आरोपींना वीस वर्षे सश्रम कारावास आणि प्रत्येकी तीन हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. शिक्षा ठोठावलेल्या आरोपींमध्ये दोघा सख्ख्या भावांचा समावेश आहे. तीन वर्षांनंतर या घटनेचा निकाल लागला आहे.